आणि निवांतपणे लिहायला वेळ जाणार फ्लाईट कॅन्सल झाली असं मनस्ताप आहे पण होऊ दिला नाही तर जास्त बराबड जयश्री म्हणजे फ्लाईट कॅन्सलेशन नंतर खरं तर आता बाहेर जायचं बाहेर जायच्यासाठी ऑनलाईन रिपोर्टिंग पार्टन म्हणजे अशी खूप आहे ऑनलाईन बोगिंग करत नाही आता ही एवढी मोठी लाईन ही करत आता बाहेर जायचं आहे पण अशी गोष्ट शिकायला मिळाली की करून घेतलं तर मनस्ताप होतो आणि मनस्ताप करून घ्यायचा नाही ठरं तर खरोखर मन सांगत